धनगर शक्ती मीडिया समूहातर्फे राज्यस्तरीय उत्कृष्ट पुरस्कार गजानन बंदिचोडे यांना प्रदान. आळंदी येथे धनगर शक्ती मीडिया समूहातर्फे राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला असून भंडारकवठ्याचे सुपुत्र गजानन बंदिचोडे यांना पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी न्यायमूर्ती सचिन जोरे, माजी नगराध्यक्ष राहुल शेठ चिताळकर, हनुमंत दुधाळ, विठ्ठल रुपनवर, निलेश लोंढे, अण्णासाहेब गोरे, रमेश खेमनर, विशाल भागवत, रणजित थोरबोले, शिवकुमार देवकाते व इतर पत्रकारांनी या राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार सोहळ्यात मनोगत मांडले. या पुरस्कार सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र राज्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्य संपादक आकाश पुजारी, रणजित थोरबोले, अमोल गावडे, गणेश देशमुख, भारत कवितके, रमेश खेमनर, क्रांतीलाल कांतीलाल जाडकर, भाग्यवंत नायकुडे, सोलंकर पाटील, प्रमोद डफळ, वसंत रांधवन, गजानन बंदिचोडे सह इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते.